शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण अ, माळेवाडी डुकरेवाडी या ठिकाणी आलो आहे. तर अ, आपल्याबरोबर आज जे शेतकरी आहे या डाळिंबाच्या प्लॉटचे मालक, तर अ, त्यांनी आपली साईश ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे ऑर्गॅनिक खतं आणि औषधं वापरलेले आहे त्यांच्या डाळिंब अ, बागेसाठी. तर अ, आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया आणि त्यांचा परिचय करून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
तुमचा येथील नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
माझं नाव नानासाहेब कारभारी ताठे.
हां.
माळेवाडी डुकरेवाडी,
बरं, तालुका?
तालुका राहुरी.
बरं बरं. आता तुमचा डाळिंबाचा प्लॉट आहे आता हार्वेस्टिंगला आलेला आहे, बरोबर आहे?
हो.
आता आजची एकवीस तारीख, एकवीस मे.
हां.
बरोबर आहे. तर अ, तुमचा प्लॉट हार्वेस्टिंगला आज आलेला आहे. तर व्हरायटी कोणती?
हे भगवा आपला म, आराखताय.
आरक्टा व्हरायटी.
हां.
तर अ, <clears throat> तुम्ही याचं पहिलं पाणी काय तारखेला दिलं होतं प्लॉटला?
पहिलं पाणी जानेवारीमध्ये, आपलं जानेवारी नाही, अं,
ऑक्टोबर, नोव्हेंबरचं होतं.
डिसेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, नोव्हेंबरमध्ये.
नोव्हेंबरमध्ये तुम्ही पहिलं पाणी दिलं होतं याला, बरोबर आहे?
हां, हो.
तर आज अ, तुमच्या मालाची क्वालिटी वगैरे जर बघितली तर अ, एकदम मस्त आहे आणि साईज एकदम जबरदस्त झाली. आता किती साईज असेल बरी फळाची तुमच्या हातात फळाची?
आता हे साडेतीनशे चारशे भरायला पाहिजे.
साडेतीनशे चारशे ग्रॅमपर्यंत साईज गेलेली, बरोबर आहे.
हं.
कलर पण एकदम नॅचरली आलेला आहे. कलरला आपण कुठलंही काही औषध मारलेलं नाही किंवा अ, दिलेलं नाही, बरोबर आहे?
हा, नाही ना.
तर अ, तुम्ही अ, किती झाडं आहे हे सगळी आणि कितवा बार आहे आता?
सहाशे झाडं आहेत. आता त्याला पंधरा वर्षाची झाडं झाली.
पंधरा वर्षाची झाड झाली.
हो.
बार तरी माझ्या मते तेरावा बार असेल, बरोबर आहे?
हा. हो.
म्हणजे तेरावा बार आहे आता शेतकरी मित्रांनो. तर बघा एकदम सुंदर असं डाळिंब यांनी पिकवलेलं आहे आरक्ताचं. आणि अं, यांचं भगवा पण वाण आहे, शेजारीच प्लॉट आहे भगवा, तो पण आता सेटिंग झालेला आहे. तर अं, तुम्ही यावर्षी आपले ऑर्गॅनिक खतं वापरलेले आहे, त्याच्यात अं, तुम्ही काय काय वापरलेलं आहे सांगा ना.
हो, टोटल.
बेसल डोस पासून.
बेसल डोसमध्ये साईल गोल्ड वापरलं आणि ग्रीन गोल्ड वापरलं.
हां. हां, अमृत गोल्ड पण वापरलेले आहे.
हा हा अमृत अमृत गोल्ड आणि पा ग्रीन गोल्ड.
किती किती बॅगा वापरलेले आहे? किती बॅगा वापरलेले आहे?
अमृत गोल्डच्या अठरा बॅगा वापरलेला आणि ग्रीन गोल्डच्या सात बॅगा वापरल्या.
हां हां. बरं बरं. बाकीचं सॉईल गोल्ड ते किती दिलेलं आहे?
साईल गोल्डचे सहा ड्रम झाले.
सॉईल गोल्डचे.
हो.
आणि साईज गोल्ड प्लस ते किती गेलं?
त्याचे दोन ड्रम झाले.
त्याचे दोन ॲप्लिकेशन गेले.
हं.
बाकी साईजला तुम्ही अं, वेगळी अशी काही ट्रीटमेंट केली?
काहीच नाही.
या प्लॉटला रासायनिक खतं वगैरे दिलेले आहे तुम्ही काही?
काहीच नाही, रासायनिक नाही, काहीच नाही.
म्हणजे बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा वगैरे काहीच दिलेलं नाही?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
दहा सव्वीस सव्वीस वगैरे काहीच भरलेलं नाही. सगळं आपलं ऑर्गॅनिक तुम्ही वापरलेलं आहे शेड्यूल.
हो.
मालाची जर क्वालिटी बघितली तर एकदम जबरदस्त आहे. हे बघा पूर्ण माल अं, पाल्यामध्ये झाकलेला आहे. हे बघा सगळीकडे एकसारखं आहे, बरोबर आहे?
हो.
आणि अं, जबरदस्त लोडिंग आहे, बरोबर आहे?
हो.
या ना थोडं पुढं.
हे बघा, एकदम म्हणजे साईज पण मस्त आहे आणि अं, मालाला कलर पण मस्त आलेला आहे, बरोबर आहे. तर अं, काय वाटतं तुम्हाला एकंदरीत ट्रीटमेंटमध्ये समाधानी आहे का तुम्ही?
हो हो समाधानी आहे.
साईज वगैरे तुम्हाला व्यवस्थित चांगली भेटलेली, बरोबर आहे.
हो. हो.
आता एक दोन दिवसापूर्वी तुमच्याकडं भरपूर पाऊस पडून गेलेला आहे, हम्म?
हो.
त्यामुळे झाडांमध्ये थोडंसं असं फ्रेशपणा आलेला आहे, बरोबर आहे.
हम्म.
आता हे झाड पूर्ण वाऱ्याने खाली असं झुकलंय खाली पहा, त्याला माल पहा किती. हम्म? म्हणजे हेच रहस्य आहे की तुम्ही आता तेरावा बहार आहे तुमचा मानता, झाडाचं वय पंधरा वर्ष आहे.
हो. हो.
झाडं वगैरे कुठं काही गेलेलं आहे का? मला असं वाटतं कुठं काही झाडं मरबीर काहीच नाही दिसत, बरोबर आहे.
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे इतका तुम्ही आता काय काही शेतकऱ्यांचे चार चार पाच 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 वर्षामध्ये मर रोगण्या झाडं जातात, तुमचं अजून पंधरा वर्षाचे झाड आहे, तुमचं अजून झाड कुठं गेलेलं नाही, बरोबर आहे.
हो. हम्म. हो.
ते खोड दाखवा, आता हे खोड बघा एकदम म्हणजे किती स्ट्रॉंग खोड आहे पहा, बरोबर आहे.
थोडं दाखव, थोडं दाखव. हो.
व्यवस्थित आहे सगळे एकंदरीत. बाकीचं तुम्ही आपलं सिलिका गोल्ड प्लस ते पण वापरता, साईज गोल्ड प्लस ते पण, हे बा पूर्ण म्हणजे पाल्यामध्ये माल झाकलेला आहे.
हो. ते पण वापरतो.
आता आपल्याला दिसत नाही तो माल वरून जर बघितलं तर, पण पाल्यामध्ये पूर्ण माल झाकलेला आहे, बरोबर आहे.
हो. हो.
आतमध्ये पण सेटिंग मस्त आहे, सगळीकडे एकसारखं आहे, बरोबर आहे. किती ॲव्हरेजली किती माल असेल बरं? हे बघा
आता तीनशे कॅरेट असते.
तीनशे कॅरेट तुमची पाहिल्या थोड्यात निघतील.
पहिल्या थोड्यात निघते.
झाडावर सेटिंग किती असेल, म्हणजे किती किलो माल उतरायला अशी तुमची अपेक्षा आहे?
झाडावर तीन कॅरेट उतरायला पाहिजे.
तीन कॅरेट उतरायला पाहिजे, बरोबर.
हम्म.
तर हे बघा पूर्ण झाकलेलं आहे पाल्यामध्ये. म्हणजे एक विशेष आहे का एवढा टेम्परेचर असताना तुम्ही पाला वगैरे त्याचा ठेवला, कुटी वगैरे काय काढल्या नाही, हे बघा सगळा पाल्यात माल आहे बघा.
हो. फुटवे अजिबात काढलेले नाही.
म्हणजे विशेष आहे का वर कुठे असा माल उघडा नाहीये, सगळा झाकलेला माल आहे. आणि त्याचबरोबर हे बघा तिथं पण दाखवा, पुढं जा, पूर्ण खोडाचा दिसतो इकडं. हे बघ बंचेस मध्ये सेटिंग आहे आणि नवीन सेटिंग चालू आहे बा. माल हार्वेस्टिंगला आलेला आहे, परत त्याला वर नवीन सेटिंग झाली. हे बघ किती सेटिंग आहे पाहिजे,
हम्म.
म्हणजे डबल फायदा आहे, बरोबर आहे की नाही? माल पण चालू आहे, हार्वेस्टिंग होणार आहे आणि नंतरची सेटिंग पण चांगली.
काय वाटतं रासायनिक पेक्षा ऑर्गॅनिकचं कसं वाटतं तुम्हाला शेड्यूल?
रासायनिक पेक्षा ऑर्गॅनिक भारीच आहे,
भारीच आहे, बरोबर आहे.
भारीच आहे.
आज तुमच्या एरियामध्ये आज तुम्ही नंबर वन माल पिकवलेला आहे.
हो.
म्हणजे आज या फळाकडे बघून असं वाटतंय का सेंद्रियचाच माल आहे, सेम क्वालिटी,
हम्म.
हो,
म्हणजे एखादा फासन याला, पण ही आरक्ता व्हरायटी बरोबर आहे, पण
सहज सहज पोचू शकतो.
हम्म.
क्वालिटीची सेम भगवा वाणासारखी, बरोबर आहे की नाही?
हा.
म्हणजे ऑर्गॅनिकचा जर वापर केला तर नक्कीच क्वालिटी क्वांटिटी या सगळ्या गोष्टी भेटणार आहे. दुसरी गोष्ट झाडाची हेल्थ जर बघितली तर एकदम हिरवगार झाड बघा.
हम्म.
आज तीन तीन कॅरेटचा लोडिंग आहे झाडावर, पण झाड किती फ्रेश आहे बा, हिरवं एकदम.
हो.
हम्म? आणि वरून त्याला नवीन परत सेटिंग होऊ राहिली.
हा, नवीन आणि फुल लागू राहिलं ना आता पुन्हा.
हम्म हम्म काय वाटतं बागव्या वाणामध्ये आणि आरक्तामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो?
भगवामध्ये भगवाचा एकदाच माल येतो.
बर,
आराक्तामध्ये आता जर चालू झाला तर दिपोळीपर्यंत माल चालू राहणार, चालूच राहणार.
म्हणजे दिवाळीपर्यंत माल चालूच राहणार तुमचा. तसं बागव्याचं वन टाइम एकदाच हार्वेस्टिंग करावं लागत, बरोबर आहे.
हा,
ठीक आहे, मग अं, काय सांगू इच्छिता आजूबाजू शेतकऱ्यांना तुम्ही?
आजूबाजूच्या शेतकऱ्यांना मला तरी वाटतो नुसता भगवा लावण्यापेक्षा मग आराक्ता सुद्धा लावा पाहिजे.
हम्म आरक्ता पण पाहिजे थोडा. रिझल्टच्या बाबतीत काय सांगू इच्छिता आजूबाजू शेतकऱ्यांना?
याच्यात मर नाहीये, अजिबात नाही.
मर नाही. आता तुमचे बाकीचे भगवा वाणी त्यांना थोडंसं तेलाची समस्या मागच्या वर्षी तुम्हाला जाणवली होती, तो थोडासा अनुभव सांगा.
हा हा हो, मागच्या वर्षी तेल्या होता त्याच्यावर आणि आता चालू वर्षी अजून तर काही नाही.
हम्म हम्म बरं, मागच्या वर्षी निम्म्यापासून तुम्ही आपलं शेड्यूल चालू केलं होतं, निम्म्या सेटिंग पासून प्रोडक्ट वापरले होते, त्यावेळेस तुमच्या प्लॉटवर त्याला ऍक्टिव्ह होता.
हो हो, निम्म्यापासून. हो, तेल्या ऍक्टिव्ह होता.
तर डोस भरल्यानंतर तुम्हाला कसं जाणवलं बुवा, म्हणजे त्याला थांबला का परत काही ऍक्टिव्ह?
तेल्या आता सध्या थांबेल आहे.
नाही नाही, मागच्या वर्षी ज्यावेळेस तुम्ही डोस भरला आपला निम्म्यापासून
सेकंड.
त्याच्या त्याला थांबला होता ना, त्याच्यावर स्टॉप झाला होता.
स्टॉप झाला होता पूर्ण. म्हणजे अं, आता तुम्ही यावर्षी रेस्टपासून काम चालू केलेले, आता तुमच्या बागेची आपण विजिट केली बागवेची, तर त्याच्यामध्ये सेटिंग चांगली झालेली आणि इथं शेजारी तुमचं बागवा आता प्लॉट आहे, बरोबर आहे, सेंद्रिय बागवा, त्याची पण सेटिंग झालेली मस्त.
हो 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 हो
तर त्याला जर थांबवायचं जर असलं, आता तुम्हाला थोडीशी आयडिया आली असेल, तुम्ही पहिले रासायनिकचे शेड्यूल वापरायचे, त्यावेळेस कसा उद्रेक व्हायचा त्याला अशा वातावरणामध्ये
हो, शेड्यूल तेच वापरत होतो पहिलं, एकदम उद्रेक व्हायचा. हो, फळं फुटायची.
फळं फुटायची. आता कसं वाटतं, म्हणजे थांबलेला आहे ना स्टॉप, म्हणजे शेड्यूल आहे तुमचं स्प्रेचं चालू आहे व्यवस्थित, आणि प्रोडक्टमध्ये तुम्हाला असं वाटतं का दम वाटतो का प्रोडक्टमध्ये?
आता अजिबात नाही, थांबलेला आहे स्टॉप. हो, अगदी शंभर टक्के रमेल.
शंभर टक्के. ठीक आहे, चालेल. विश्वास जर ठेवून जर केलं, वापरलं तर नक्कीच हे असं क्वालिटी प्रोडक्शन भेटणार शेतकरी मित्रांनो. आणि आज आपल्याबरोबर जे आज अनुभवी शेतकरी, किती वर्षाचा प्रवास आहे डाळिंबामध्ये तुमचा? किती वर्ष झाले?
मला जवळ तीस वर्ष झाले
तीस वर्षापासून फक्त डाळिंबाचे तुम्ही
माझ्याकडं. हो, माझ्याकडे त्यावेळेला मस्कत होत.
मस्कत, नंतर गणेश, त्याच्यानंतर भगवा, आरक्ता.
हा, नंतर गणेश, त्याच्यानंतर आराक्ता, आराक्तानंतर भगवा.
हम्म हम्म म्हणजे तीस वर्षापासून तुम्ही डाळिंबामध्ये, तुम्हाला असं विश्वास कसा ठेवला बुवा आमचा आता नवीन प्रॉडक्ट आहे?
हो.
तुमचा अनुभव खूप म्हणजे जुना पाहिला तीस वर्षाचा, तुम्हाला असं अं, कुठून कुठून कळालं?
हो. मी रासायनिक पूर्ण वापरलं ना, म्हणलं या चालू वर्षी पाहू करून आपण प्रयोग करून पोहा.
पुरं तुम्ही त्याच्यामध्ये रासायनिकमध्ये पूर्ण खेळले तुम्ही तीस वर्ष.
हा. तीस वर्षे.
तुम्हाला रासायनिकचे दुष्परिणाम तुम्हाला जाणवले, बरोबर आहे?
हो, जाणवले.
त्याच्यामध्ये तुम्हाला मर असं किंवा त्याले असं इतर बुरशा असं त्या कंट्रोलिंग भेटायच्या का तुम्हाला?
हा. नाही ना, कंट्रोल होत नव्हतं ना ते.
म्हणजे टेन्शनच राहायचं, स्प्रे जरी मारला तरी.
टेन्शनच राहायचं. हो.
आता काय अं, परत पाऊस आला परत स्प्रे घ्यायचा, बरोबर.
हा, परत लगेच घ्यायचा, परत लगेच घ्यायचं.
आता आपलं जे खतं आणि लिक्विड जे प्रोडक्ट आहे ते मातीवर काम करणारे, म्हणजे मातीचा जो ऑर्गॅनिक कार्बन आहे तो वाढ ते वाढत.
हो.
आणि दुसरी गोष्ट झाड आणि पीक सहसा रोगाला बळी पडत नाही, हाच फायदा आहे.
हो.
आणि दुसरी गोष्ट क्वालिटी प्रोडक्शन. तर अं, चालेल मग, अं, दिलेल्या माहितीबद्दल तुमचे धन्यवाद.
नाही.